नमस्कार मित्रांनो, Success English Speaking A to Z या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. आपणास माहितीच आहे की हा चॅनल इंग्रजी शिकणाऱ्या प्रत्येकासाठी खूप महत्त्वाचा आहे. त्याप्रमाणे आम्ही प्रयत्न करत आहोत आणि पुढेही आम्ही आमचे प्रयत्न असेच चालू ठेवणार आहोत. तुम्ही जर आजच आमच्या चॅनलला भेट देत असाल तर कृपया तुम्ही आमचे पूर्वीचे व्हिडिओ बघा आणि स्टेप बाय स्टेप करत करत इथपर्यंत या, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित सगळं समजेल आणि तुमच्या व्यवस्थित सगळं लक्षात येईल. आमचा हा चॅनल हा स्पेशली इंग्रजी स्पीकिंगसाठीच आहे, तेवढ्यापुरताच आहे असं समजू नका. तर आमच्या क चॅनलच्या माध्यमातून school चे विद्यार्थी, कॉलेजचे विद्यार्थी, त्याचप्रमाणे ज्यांना इंग्रजी शिकायची आवड आहे त्यांच्यासाठी खूप महत्त्वाची अशी माहिती आम्ही घेऊन येत असतो आणि त्यांच्या युजफुल आहेत. आमचा हा चॅनल फक्त मोठ्यांसाठी आहे, छोट्यांसाठी आहे असं नाही आहे. आमच्या चॅनलला एज लिमिट अशी काही नाही आहे. छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण आमच्या चॅनलचा वापर करून इंग्रजी शिकू शकतात. आणि तुम्ही अजूनपर्यंत जर आमच्या चॅनलला subscribe केलं नसेल तर प्लीज आमच्या चॅनलला subscribe करा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन मिळून जाईल. त्याचप्रमाणे जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे तुमच्या मित्रमैत्रिणींना, प्रियजनांना पण याचा फायदा होऊन जाईल. त्याच्यामुळे आमच्या चॅनलला subscribe करायला विसरू नका आणि आमचे अगोदरचे व्हिडिओ पण पाहायला विसरू नका. चला तर मग आता आपण टॉपिकला सुरुवात करू. आता मागील काही टॉपिकपासून आपण काय करतोय तर इंग्रजी रिलेटेड जी काय माहिती आहे, त्याचप्रमाणे जी काय महत्त्वाची माहिती आहे ती आपण काय करत आहोत, पाहत आहोत. आता आपण बघणार आहोत थोडे एसे बघणार आहोत. एसेच्या टॉपिककडे वळणार आहोत. पहिलं काय एसे, याच्यामध्ये तुम्ही म्हणा म्हणणार की इंग्रजी स्पीकिंगचा काय कनेक्शन आहे, काय रिलेशनशिप आहे. तर इंग्रजी स्पीकिंगचा ह्याच्यामध्ये खूप महत्त्वाचा रोल पडतो आहे. कारण काय होतं की आम्ही आता देताना काय देणार आहोत तुम्हाला, तर इंग्रजीमध्ये तो निबंध देणार आहोत, प्लस तुम्हाला मराठीमध्ये त्याचं ट्रान्सलेशन करून मिळणार आहे, ते आम्ही खाली देणार आहोत. त्यामध्ये त्यामुळे काय होणार आहेत की वाक्य कशी बनवली जातात, काय बनवली जातात आणि त्याचे वाक्याचा नेमका अर्थ काय आहे ते तुमच्या लक्षात येईल. प्लस तुम्हाला काय होईल, तुम्हाला एसे पाहिजे असेल किंवा कोणी क तुम्हाला आईविषयी माहिती विचारली किंवा फॅमिलीविषयी माहिती विचारली तर तुम्ही त्यातली सुटेबल जी काय वाक्य असतात, जी काही सेंटेन्सेस असतात ती बाहेर काढून एक बेटर आणि चांगला असा एसे बनवू शकतात किंवा तुम्ही बोलून दाखवू शकता. काही वेळा काय होतं की काही वेळा सुटेबल टॉपिक दिला जातो आणि त्याच्यावर बोलायला तुम्हाला सांगितलं जातं. त्यावेळी आपल्याला ही माहिती असायला पाहिजे की आपण काय नेमकं बोलायला पाहिजे आणि काय वाक्य आहे जी आपण लक्षात ठेवायला पाहिजे, कारण ती आपल्याला युजफुल होऊ शकतात एसेमध्ये. अजून अजून काही प्रॉब्लेम असेल म्हणजे काही टॉपिक असेल त्यामध्ये आपण इन्क्लूड करू शकू.
म्हणून म्हणतो आहे की एसेमध्ये पण खूप महत्त्वाचं आहे. आज आपण बघणार आहोत आजच्या टॉपिकमध्ये तर my mother म्हणजे गॉड गिफ्ट, म्हणजे my mother म्हणजे माझी आई, देवाची देणगी. आता आपण काय बघूया, पहिल्यांदा आपण इंग्रजीमध्ये बघूया त्याचं आणि त्याच्यानंतर खाली त्याचं आपण ट्रान्सलेट करून ते मराठीमध्ये बघणार आहोत. हे इंग्रजीमध्ये केल्यावर मी थोडं थोडं तुम्हाला सांगेन याच्याबद्दल, पण डिटेल्समध्ये आपण काय बघणार आहोत, खा खाली त्याचं मराठीमध्ये डिटेल्समध्ये केलेलं आहे ते आपण बघणार आहोत. आता पहिला बघा पॅरेग्राफ्स काय दिलेला आहे तो, माझी आई म्हणजे my mother. चा चला मग स्टार्ट करू. पहिला पॅरेग्राफ बघा. God has given me the greatest gift in my mother. My mother's name is Mister Tejaswini. She is both my closest friend and my first instructor. She is a housewife. She looks after the house very efficiently. म्हणजे गॉड गिफ्टेड आहे म्हणजे काय दिलेलं आहे तर आई ही मला काय के स देवाकडून मिळालेली एक सर्वात मोठी देणगी आहे. माझ्या आईचं नाव काय आहे? तेजस्विनी आहे आणि ती माझी क्लोजेस्ट फ्रेंड स क्लो क्लोजेस्ट फ्रेंड म्हणजे काय, सर्वात जवळची मित्री मैत्रीण आणि त्याचप्रमाणे फर्स्ट इन्स्ट्रक्टर म्हणजे पहिली प्रशिक्षक आहे, म्हणजे शिकवणारी आहे. ती काय आहे, एक गृहिणी आहे आणि ती आमचं हाऊस आहे, जे घर आहे ती व्यवस्थितपणे सांभाळते, बघते, असं पहिल्या पॅरेग्राफमध्ये दिलेलं आहे. त्याच्यानंतर दुसरं ह्याच्यामध्ये बघा, ह्याच्यामध्ये काय आहे तर ह्याच्यामध्ये आता निबंध दिला आहे, त्याच्यामध्ये आहे वर्तमान काळाची वाक्य दिलेली आहे. त्याचं कारण म्हणजे आपण निबंध सांगताना वगैरे आपण काय सांगतो, जर प्रेझेंट्स आहेत काय आहे ते सांगतो. काही असेल ते आपण भूतकाळामध्ये सांगू शकतो, पण ह्याच्यामध्ये मोस्टली आता आईबद्दल सांगायचं आहे, बोलायचं आहे, तर ते आपण कसं सांगणार आहोत तर टेन्समध्ये, प्रेझेंट टेन्समध्ये. पण गोष्टी वगैरे असतात, लक्षात घ्या, स्टोरी वगैरे जे असतात, काही इन्स्पिरेशन स्टोरी असतात किंवा अजून असतात, ते आपण पुढे पाहणार आहोत. ते मोस्टली कसे असतात तर ते भूतकाळामध्ये पास्ट टेन्समध्ये असतात. पण निबंध असतात जे आपल्याला सांगायचे असतात ते कसे असतात तर प्रेझेंट टेन्समध्ये असते. तुम्हाला आता लक्षात येईलच ज्यावेळी आम्ही निबंध वाचणार, एसे वाचणार त्यावेळी. दुसरा आता पॅरेग्राफ बघू. She is a happy person all the time. She gets up early in the morning. She prepares breakfast for us. म्हणजे ह्यामध्ये काय दिलेलं आहे तर she is a happy person all the time म्हणजे ती प्रत्येक वेळी काय असते, आनंदी असते. त्याचप्रमाणे ती सकाळी लवकर उठते आणि आणि ती आमचा ब्रेकफास्ट असते ती काय करते, तयार करते, प्रिपेअर करते.
त्याच्यानंतर नेक्स्ट पॅरेग्राफ बघा. She considers my prefe preference and dislikes every time. She supports me academically. She assist me in preparing for school. She takes care of the household. म्हणजे ती काय करते की जे कन्सिडर म्हणजे तिला समजतं मला जे काय हवं आहे, लाईक कुठलं आहे, डिसलाईक कुठलं आहे, म्हणजे आम्हाला काय आवडतं हे प्रत्येक टाईमला तिला माहिती असतं. ती मला अकॅडमिकली म्हणजे ती मला शाळेच्या ह्याच्यामध्ये पण खूप सपोर्ट करते, मदत करते. त्याचप्रमाणे ती काही का शाळेचं वगैरे काही का हे असेल, शाळेची का शाळेचं काहीतरी अभ्यास असेल, त्याबद्दल काही मदत हवी असेल, काही असेल तर ती मला काय करते, त्याबद्दल मदत करते. त्याचप्रमाणे घराची जी काही असतात हाऊसहोल्ड म्हणजे जे काही घटक वगैरे असतात, म्हणजे घराचे जे काही असतात प घटक, त्यांची ती काय करते, टेक केअर्स म्हणजे ती काळजी घेते. म्हणजे वस्तू असतात, काय असतात, त्याची काळजी घेते, असं ह्या पॅरेग्राफमध्ये सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट आहे बघा. Sometimes she goes to market to bring vegetables and fruits. She looks very beautiful when she wear a sari. She fixes any issue I have. She always tell me to tell it like it is. Everyone admires her. She is very loving and caring. She always helps our neighbours. I am I am so proud of my mothers. I have a deep love for my mother. म्हणजे काही वेळा ती काय करते, बाजारात जाऊन, ह्यामध्ये काय सांगितलेलं आहे तर काही वेळा ती बाजारात जाते आणि व्हेजिटेबल्स, फळे, व्हेजिटेबल्स, भाज्या आणि फळे आणते. ती साडीमध्ये चांगली दिसते. काही प्रॉब्लेम असेल, काही असेल तर ती मला मदत करते. त्याचप्रमाणे काही असेल, म्हणजे काही असेल प्रॉब्लेम्स तर त्याबद्दल ती मला काय करते, व्यवस्थित सांगते, मला मार्गदर्शन करते. त्याचप्रमाणे सर्वजण तिची काय करतात, प्रशंसा करतात. त्या ती कशी आहे तर व्हेरी लव्हिंग अँड केअरिंग म्हणजे खूप प्रेमळ आणि काळजी घेणारी अशी आहे. त्याचप्रमाणे ती आमच्या नेबर्स असतात, शेजारी असतात, त्यांना पण मदत करते. त्यामुळे मला माझ्या आईचा खूप अभिमान आहे आणि मला मा मा आणि माझं माझ्या आईवर खूप खोलवर म्हणजे खूप डीपली काय आहे, माझं प्रेम आहे. त्याच्यानंतर लास्ट पॅरेग्राफ बघा काय आहे. I can't imagine without my mothers. My mother is my strength, my inspiration, my mentors and all up.
म्हणजे I can't imagine म्हणजे मी तिच्याशिवाय इमॅजिन करू शकत नाही, म्हणजे कल्पना करू शकत नाही आईशिवाय. तर माय माझी आई ही काय आहे? माझी स्ट्रेंथ, ताकद आहे. माझं इन्स्पिरेशन्स, माय इन्स्पिरेशन, माझं प्रोत्साहन देणारी आहे, प्रोत्साहन देत असते. And my mentor, my mentors म्हणजे माझी प्रशिक्षक आहे, माझी गुरु आहे आणि बरंच काही. अँड ऑल ऑफ, आणि बरंच काही आहे. अशा प्रकारे हे मराठी इंग्रजीमध्ये आहे. आता तेच मी जे सांगितलं त्यामध्ये डिटेल्समध्ये तुम्हाला मराठीमध्ये आता मी वाचून दाखवतो, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आता माझी आई देवाची देणगी, त्यामध्ये आता बघा, ह्यामध्ये ब लक्षात घ्या, जे क हे केलं, कलराईज केलेलं आहे, ते मेन मेन पॉईंट्स आहेत जे आपल्याला लक्षात ठेवायचे आहेत. म्हणजे ज्यावेळी आपण बोलतो त्यावेळी म्हणजे कुठल्या ह्याच्यावर वर्ड्सवर फोकस करायचं आहे, त्याप्रमाणे आपण कशी वाक्य बनवू बनवू शकतो. त्याच्यामुळे हे जे काही वर्ड्स दिलेले आहे ते कलराईज केलेले आहे, ते लक्षात ठेवा. इंग्रजीमध्ये पण दिलेले आहेत आणि त्याचं मराठीमध्ये काय मिनिंग्स आहे ते पण दिलेलं आहे, त्यामुळे ते लक्षात ठेवा. पाहिजे असेल तर तुम्ही ते लिहून घ्या आणि त्याप्रमाणे ते करा. पहिलं बघा आता काय आहे ते, देवाने मला माझ्या आईच्या रूपाने सर्वात मोठी देणगी दिली आहे. आता मराठीमध्ये आहे हे. त्याच्यानंतर दिलेला क त्याच्यानंतर माझ्या आईचे नाव श्रीमती तेजस्विनी आहे. ती माझी सर्वात जवळची मैत्रीण आणि माझी पहिली प्रशिक्षक आहे. ती एक गृहिणी आहे. ती अतिशय कुशलतेने घर सांभाळते. ती नेहमीच आनंदी असते. ती सकाळी लवकर उठते. ती आमच्यासाठी नाश्ता बनवते. त्याच्यानंतर ती प्रत्येक वेळी माझ्या आवडीनिवडी आणि नापसंतीचा विचार करते. ती मला शैक्षणिकदृष्ट्या सपोर्ट करते. शाळेच्या तयारीसाठी ती मला मदत करते. ती घरची काळजी घेते. कधीतरी ती भाजी आणि फळे आणायला बाजारात जाते. साडी नेसल्यावर ती खूप सुंदर दिसते. ती माझ्या कोणत्याही समस्येचे निराकरण करते. ती मला नेहमी सांगते, जसे आहे तसे सांग. प्रत्येकजण तिचे कौतुक करतो. ती खूप प्रेमळ आणि काळजी घेणारी आहे. ती आमच्या शेजाऱ्यांनाही मदत करते. मला माझ्या आईचा खूप अभिमान आहे. माझे माझ्या आईवर अतोनात प्रेम आहे. मी माझ्या आईशिवाय कल्पना करू शकत नाही. माझी आई माझी शक्ती, माझी प्रेरणा, माझी मार्गदर्शक आणि सर्व काही आहे. अशा प्रकारे मराठीमध्ये पण हे दिलेलं आहे. म्हणजे काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही मराठीमध्ये पण बघू शकता. ह्याच्यामध्ये दोन बेनिफिट्स तुम्हाला होऊ शकतात.
की मराठीमध्ये पाहिजे असेल तर तुम्ही मराठीमध्ये घेऊ शकतात हे, किंवा इंग्रजीमध्ये पाहिजे असेल एसे तर तुम्ही तो इंग्रजीमध्ये घेऊ शकता. पण यामध्ये तुम्ही जे काही महत्त्वाचे पॉईंट्स आहेत ते काय करू नका, इग्नोर करू नका, लक्ष द्या त्यामध्ये. आणि तुम्ही स्किप स्किप करून व्हिडिओ पाहू नका. त्याच्यामुळे काय होतं की त्याच्यामुळे जे काही इम्पॉर्टन्स असतं ते राहून जातं. त्याच्यामुळे व्यवस्थित व्हिडिओ बघा आणि त्यानंतर तुम्ही ते करा. त्याच्यानंतर एकदा तुम्ही बघितल्यावर त्याच्यानंतर तुम्हाला जर लिहून घ्यायचं असेल त्यावेळी तुम्ही स्किप करून बघू शकता, पण पहिल्यांदा तो फुल बघा आणि त्याच्यानंतर लक्षात आल्यावर तुम्ही ते बघू शकतात. अशा प्रकारे हे my mother म्हणून हा जो काही एसे आहे तो दिलेला आहे. खूप इम्पॉर्टन्स आहे, त्याप्रमाणे तुम्ही तो व्यवस्थित करा. हा फक्त तुम्हाला म्हणत असाल की शाळेसाठी कॉलेजसाठीच इम्पॉर्टंट आहे, छोट्या मुलांसाठीच इम्पॉर्टंट आहे असं नाही आहे. कारण काही वेळा काय होतं की आपल्याला काय म्हणता इंटरव्ह्यूसाठी पण काही वेळा फॅमिली बॅकग्राऊंड किंवा आईविषयी माहिती वगैरे असं काही विचारलं जाऊ शकतं. म्हणजे त्यामध्ये आपण वाक्यही घालू शकतो आणि त्यामध्ये वापरू शकतो. त्याच्यामुळे खूप महत्त्वाचं आहे आणि आपल्याला काही टॉपिक दिला तर त्याच्याबद्दल बोलताना पण ते यायला पाहिजे म्हणून ते दिलेलं आहे. त्याच्यामुळे व्यवस्थित लक्षात ठेवा. आणि तुम्हाला माहितीच असेल की आमचे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स पण आहेत ज्याच्यामुळे तुम्ही अजून व्यवस्थित इंग्रजी बोलू शकता. त्यामध्ये फेसबुक पेज आहे, त्याच्यामध्ये व्हिडिओ दिलेले आहे, त्याचप्रमाणे व्हिडिओज दिलेले आहे, सेंटेन्स दिलेले आहे, त्याचप्रमाणे वर्ड्स दिलेले आहे. ते खूप महत्त्वाचे आहे. त्याच्यामध्ये फेसबुक पेज आहे, त्याचं नाव आहे English Speaking with Swapnil स्मिताचा भाऊ. त्याच्यावर तिथे जाऊन तुम्ही आम्हाला फॉलो करू शकतात, त्याप्रमाणे लाईक करू शकतात. त्याचप्रमाणे आमचं प्रतिलिपी अकाउंट पेज पण आहे स्मिताचा भाऊ, त्याच्यावर आम्ही सिरीज देत असतो, छोट्या कथा असतात. त्याचप्रमाणे आम्ही काय दे देत असतो, त्याचप्रमाणे त्याचप्रमाणे ग छोट्या छोट्या आम्ही का कथा देत असतो. त्याचे क त्याच्यामध्ये आम्ही जास्त ते इंग्रजी यूज करत असतो. म्हणजे त्याच्यामुळे काय होईल तर कॉन्व्हर्सेशन कसं होतं, काय होतं हे तुम्हाला व्यवस्थित लक्षात येईल. म्हणून तिथे जाऊन तुम्ही त्या कथा वाचा, म्हणजे तुमचं प्रॅक्टिस होऊन जाईल, प्लस तुम्हाला एंटरटेनमेंट पण तिथे मिळेल. म्हणून प्रतिलिपी अकाउंट पेजवर जाऊन आमच्या भेट द्या, तिथे आम्हाला फॉलो आणि लाईक करायला विसरू नका. त्याचप्रमाणे आमचं लिंक्डइन अकाउंट पण आहे अँड स्वप्नील स्मिताचा भाऊ, त्याच्यावर पण आम्ही थोडीफार माहिती देत असतो. त्याच्यामुळे तिथे जाऊन पण आमच्या लिंक्डइन अकाउंटला भेट द्यायला विसरू नका, फॉलो करायला विसरू नका. चला तर मग आता नेक्स्ट व्हिडिओजमध्ये आपण नेक्स्ट टॉपिक घेणार आहोत एसेचा. तोपर्यंत हे व्यवस्थित करा, लक्ष देऊन करा आणि इंग्रजीचा व्यवस्थित अभ्यास करत राहा. धन्यवाद.